काम सुरू झालं, लगेच ताबडतोब काही दिवसामध्येच त्यातले सुरेश भामरे नावाचे जे सदस्य होते यांचा मृत्यू झाला. उरले पाच सदस्य. पाच सदस्यांनी अहवाल तयार केला. पाच सदस्यांनी तीन वर्ष सर्वे केला. आम्हाला वेळ पुरला नाही म्हणून मुदत वाढवून घेतली. या पाच सदस्यांनी अहवाल दिला आणि या पाच सदस्यांनी, बांधवांनो माझे वाक्य नीट लक्षात घ्या, या पाच सदस्यांनी लेखी लिहून दिलं की मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे, मराठा समाज मागास आहे. पाचच्या पाच सदस्यांनी लेखी लिहून दिलं. लक्षात घ्या, पाच सदस्यांनी लेखी लेखी लिहून दिलं. आता पोट दुखणाऱ्याचं परत पोट दुखायला लागलं. पाच पैकी पाच सदस्यांनी लेखी लिहून दिलं म्हणजे मराठाला आरक्षण मिळणार. जरांगे पाटील जे म्हणतात मला लई जुना हिशोब घ्यायचा आहे, तो हिशोब मी तुम्हाला सांगतो. पाच पैकी पाच सदस्यांनी लिहून दिलं मराठा मागासलेला आहे, लेखी अहवाल दिला. पण शेवटच्या एक महिन्यामध्ये जे सुरे थोडे शांत बसा रे पोरांनो, शेवटच्या एक ए भाऊ खाली बस ना, शेवटच्या एक महिन्यामध्ये रावसाहेब कसबे नावाच्या एका माणसाला पहिल्या त्या सुरेश भांबरेंची रिकामी झालेल्या जागेवर घेण्यात आलं. समजून घ्या, शेवटच्या एक महिन्यात रावसाहेब कसबे आले आणि त्याच्यानंतर पहिल्या पाचच्या पाच सदस्यांनी लेखी अहवाल पॉझिटिव्ह दिलेला असताना, मराठ्यांना मागास ठरवलेलं असताना, मराठ्यांना आरक्षण द्या सांगितलेलं असताना तिथे मतदान घेण्यात आलं. मतदान घेताना भोईटेताई तिथे नव्हत्या, पण भोईटेताईंचा अहवाल होता तो बाजूला करण्यात आला आणि मतदान घेण्यात आलं. आणि मतदानामध्ये लक्ष्मण गायकवाड आणि डी के गोसावी या दोघांनी पलटी मारली. अनुराधाताई भोईटे ज्या म्हणत होत्या मराठाला आरक्षण द्या, त्यांना बाहेर काढण्यात आलं. उरलेले राहिले चार आणि नवीन आलेला पाचवा रावसाहेब कसबे. त्या पाच जणांपैकी लक्ष्मण गायकवाड आणि डी के गोसावी दोघांनी स्वतः लिहून दिलं होतं की मराठ्यांना आरक्षण द्या, मराठे मागासलेले. यांनी ऐन वेळेवर पलटी मारली बांधवांनो आणि मतदान घेऊन मराठ्यांना आरक्षण देऊ नका म्हणून मतदान केलं दोघांनी. उरलेले देशपांडे, सीबी देशपांडे आणि देवगावकर या दोघांनी मराठ्यांना आरक्षण द्या म्हणून मतदान केलं.
दोन दोन झाले, बरोबर झाले. शेवटच्या एका महिन्यात घुसलेला बॅकडोर एंट्रीने म्हणतो मी. का बॅकडोर एंट्रीने म्हणतो? याचं कारण आहे, कारण त्यावेळेस एक महिना बाकी असताना कोणत्याही सदस्याला घेता येत नाही असे त्या आयोगाची घटना सांगते, दोन हजार पाच ची घटना सांगते. तरीही बॅकडोर एंट्रीने एका महिन्यासाठी रावसाहेब कसबेंना घेतलं गेलं. त्यांनी एक वळ सुद्धा काही लिहिलेलं नाही, एक वळही, आणि एक वळही न लिहिता त्यांनी विरोधात मतदान केलं. तीन विरुद्ध दोन मतदान दाखवलं गेलं. म्हणजे सगळ्यांचे अहवाल मराठ्यांना आरक्षण देत द्या असं असताना, लेखी द्या असताना पहिल्यांदा आयुष्यात मतदान त्या प्रकरणात घेण्यात आलं आणि मराठ्यांना त्या बसमध्ये येण्यापासून टाळण्यात आलं. याच्या मागे कोण होतं हे सगळ्या मराठ्यांना माहिती आहे. म्हणून माझं सगळ्यांना आवर्जून सांगणं आहे की ह्या वेळेस आपल्याला आरक्षण मिळवायचंच आहे. सगळ्या आयोगाने आपल्याला आरक्षण दिलेलं आहे. हे जे सांगितलं जातं ही साफ फसवणूक आहे. आपण मराठा आरक्षण घेऊन राहणार आणि जरांगे पाटलांचं नेतृत्वच ते आरक्षण आपल्याला देणार. माझी माळी बांधवांना, इतर ओबीसी बांधवांना विनंती आहे, श्रीमंत मराठ्यांबरोबर सर्वसामान्य गरीब मराठ्याला मोजू नका. श्रीमंत मराठ्यांची जात वेगळी आहे आणि गोर गरीब कष्टकरी मराठ्याची जात वेगळी, हे लक्षात घेतलं पाहिजे. महात्मा फुले ज्यांचं नाव छगनराव तुम्ही नेहमी घेता, त्या महात्मा फुलेने सांगितलेलं आहे, जगात फक्त दोनच जाती आहे, एक शोषिताची जात आणि एक शोषकाची जात. ज्या वेळेस शोषिताच्या जातीचा माणूस एखादा मोठा होतो त्यावेळेस तो शोषकाच्या पंक्तीला जाऊन बसतो आणि शोषिताचं शोषण करायला लागतो. म्हणून बांधवांनो, ओबीसी असो, माळी असो, तेली असो, साळी असो, सुतार असो, लोहार असो, कोणी असो, माझं आवर्जून सांगणं आहे ओबीसी बांधवांना की तुम्ही ह्या सामाजिक तेढ करणाऱ्या राजकीय स्वार्थी लोकांच्या नादी लागू नका, आपापसातले संबंध बिघडून घेऊ नका. मराठा बांधवांना पण मला सांगायचंय, आरक्षण आपल्याला मिळणारच आहे, आपले ओबीसीशी असलेले संबंध आपणही बिघडून घ्यायचे नाही. त्यांना समजून सांगा की बसमध्ये आम्ही पहिल्यापासून कसं होतं आणि कसं काढलं गेलं, आणि खोटंच खोटं आणि किती मोठं बोलायचं. एक उदाहरण ह्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो.
असं सांगितलं जातं. वंजारा समाजामध्ये भीती दाखवल्या जाते की आपल्या आरक्षणाला धक्का लागेल. बंजारा समाजामधल्या माणसाला भीती दाखवल्या जाते, आपल्या आरक्षणाला धक्का लागेल. धनगर बांधवाला भीती दाखवल्या जाते, आपल्या आरक्षणाला धक्का लागेल. अहो मी तुम्हाला सांगतो, वंजारा बांधवांचा स्वतंत्र वर्ग आहे, धनगर बांधवाचा स्वतंत्र वर्ग आहे, बंजारा बांधवाचा स्वतंत्र वर्ग आहे. आपण आरक्षण एकोणीस टक्के मागतोय, ज्याच्यामध्ये ह्या बांधवांची आपली काही कॉम्पिटिशन नाही, काही स्पर्धा नाही, यांचा वर्ग वेगळा आहे. त्याच्यामुळे आपण जे आरक्षण मागतो ते एकोणीस टक्केच्या आतलं मागतो. त्यामुळे ही दिशाभूल छगनरावांनी इतर जातींची करू नये आणि विनाकारण वंजारा बांधव असेल किंवा बंजारा बांधव असेल किंवा धनगर बांधव असेल यांची दिशाभूल करू नये असं ह्या निमित्ताने मी सांगतो. आणि जाती जातीमध्ये सामाजिक तेढ निर्माण करू नये. एक शायर सांगतो, एक शायर म्हणतो, ये जब्र देखा है तारीख की नजरों ने. जब्र शब्दाचा अर्थ आहे जबरदस्ती, जुलूम, मजबुरी. ये जब्र देखा है तारीख की नजरों ने, लम्हों ने खता की थी, लम्हों ने खता की थी, सदियों ने सजा पाई. म्हणजे काळामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की काही क्षणाची चूक होते आणि त्याचे फळ मात्र काही आयुष्य, काही वर्ष, काही पिढ्यानं पिढ्या भोगावे लागतात. म्हणून तुम्ही चुकू नका. मराठा बांधवांना विनंती आहे, ओबीसी बांधवांना विनंती आहे, याच्या मागचं राजकारण ओळखून घ्या. राजकारण ओळखलं तर तुमच्या लक्षात येईल. आता असं म्हटल्यानंतर त्यांचा स्वतंत्र वर्ग आहे तर छगनराव यांना पटवून सांगतात तुमचं राजकीय आरक्षण धोक्यात आहे. उलट माझं म्हणणं आहे मराठा बांधव म्हणून, मनोज जरांगे पाटलांचा कार्यकर्ता म्हणून माझं म्हणणं आहे, मराठा बांधवांचं म्हणणं आहे की छगनराव तुम्ही म्हणता ना की जात गणना करा, जात गणना करा, जात गणना करा, आम्ही म्हणतो की जात गणना होऊनच जाऊ द्या. दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. किती मराठा, किती माळी, किती सुतार, किती तेली. बांठिया कमिशनने जात गणना केली, सदोतीस टक्के सगळा ओबीसी भरला, त्याच्यामध्ये आठ दहा टक्के तर कुणबी म्हणून मराठाच आहे. म्हणून तुम्ही गोष्ट लक्षात घ्या. आणि ओबीसी बांधवांना माझं सांगणं आहे की छगनरावच्या नादाला लागून ओबीसी बांधवांचं जे आहे ते पण जाणार आहे, म्हणून याच्यापासून आता सावध राहा. आम्हाला आमच्याच नेत्याने फसवलं.
तुमचंही तसंच होईल. अशा स्वार्थी माणसापासून बाजूला राहा, हे ओबीसी बांधवांना सांगणे. आणि राजकीय आरक्षण, राजकीय आरक्षण काय, त्याला पण उत्तर आमच्याकडे आहे की आम्हाला ओबीसी एकोणीस टक्क्यात घेऊन टाका, जाती जनगणना करा, प्रत्येकाला त्याच्या जातीनुसार तोडून द्या, वेगवेगळा वर्ग करा, मराठ्यांचा वेगळा करा, माळींचा वेगळा करा, तेलीचा वेगळा करा, सगळे तुकडे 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 करून वेगवेगळे वर्ग करा आणि प्रत्येकाला त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण देऊन टाका. म्हणजे कोणी कोणावर अतिक्रमण करण्याचा प्रश्न नाही, कोणी कोणाचं खायचं प्रश्न नाही, ज्याला त्याला ज्याच्या त्याच्याप्रमाणे ज्याच्या त्याच्या ताटात भाकरी पडेल. जनगणना करा, पहिल्यांदा आम्हाला ओबीसीत घ्या आणि जनगणना करा. कारण राजकीय आरक्षणासाठी हा लढा नाही, हा लढा आहे, हा लढा आहे आपल्या गोर गरीब मराठा शिकणाऱ्या मुलांसाठी, मुलींसाठी, ज्यांना नोकरी मिळत नाही अशा सुशिक्षित बेकारांसाठी हा लढा आहे. छगनराव, थोडे डोळे उघडून बघा. एक एक गरीब ओबीसीची मुलगी जेव्हा जेव्हा एमबीबीएस ला लागते ना, तर तो ओबीसी बांधव पेढे वाटायला लागतो, गावभर पेढे वाटतो. का गावभर पेढे वाटतो? की माझी मुलगी एमबीबीएस ला लागली. मी स्वतः बघितलेले हे माझ्या डोळ्याने म्हणून म्हणतोय. पण ज्या वेळेस एखाद्या गरीब मराठा शेतकरी बांधवाची मुलगी किंवा मुलगा एमबीबीएस ला फ्री सीट मध्ये लागला तरी देखील फीस पावणे दोन लाख रुपये वर्ष असते आणि त्याच बरोबर सगळा खर्च बाकीचा पाच एक लाख म्हणजे सात एक लाख रुपये वर्षाला भरायचे असतात. त्यावेळेस त्यावेळेस छगनराव तो मराठा माणूस गावभर, तो बाप ज्याचा मुलगा मुलगी फ्री सीट मध्ये एमबीबीएस ला लागला, तो ओबीसी बांधवांसारखे पेढे वाटत नाही, तो सातबारा घेतो आणि सावकाराच्या दारात जातो आणि ह्या वर्षातले सात आठ लाख रुपये मी कसे भरायचे याचा विचार करतो, नाहीतर तो सातबारा घेऊन त्या जमिनीला ग्राहक पाहतो. मग छगनराव, खरंच हे योग्य आहे का? ईडब्ल्यू एस चा फायदा मिळतो पण ईडब्ल्यू एस चा फायदा ओबीसी इतका नसतो. म्हणून माझं एक सांगणं आहे, आपण जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यापेक्षा एकमेकांना एक संघटित होऊन लढूया. राजकीय आरक्षण आम्हाला देणं घेणं नाही, आम्हाला हे शैक्षणिक आरक्षण पहिल्यांदा महत्वाचं आहे आणि नोकऱ्यातलं आरक्षण पहिल्यांदा महत्वाचं आहे. राजकीय आरक्षणाने काय होतं ते कुठपर्यंत आहे हे सगळं मराठ्याला माहिती.
आणि माझी तुम्हाला मी माहिती सांगतो, मराठवाड्यात काही ठिकाणी कमी आहे, नाही तर बाकीच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, खानदेशमध्ये जा, विदर्भात जा, पश्चिम महाराष्ट्रात जा, कोकणात जा, जेवढे जेवढ्याला राजकारण करायचं तेवढ्या तेवढ्याकडं कुणबी सर्टिफिकेट आधीच आहे, म्हणजे ते आधीच ओबीसी, त्यांचं काहीच करू शकत नाही तुम्ही, ते आधीच ओबीसी. आणि राजकीय आरक्षणाचा फायदा स्थानिक स्वराज्याला, म्हणजे काय, ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच. एवढ्या माता भगिनी, एवढे बांधव इथे बसलेले आहेत. कोणत्या सरपंचाने सरपंच झाल्यानंतर गडगंज कमवलं, काही उदाहरण आहे का? अहो, एखादा माणूस जर पाच वर्ष दहा वर्ष गावाचा सरपंच झाला ना की समजायचं त्याचं एकर दोन एकर विक्रीलाच निघलं. एकर दोन एकर त्याला विकावंच लागतं, कारण एकदा सरपंच झाला की हा दुसऱ्याच्या नुकसानीची पाहणी पाहायला जातो आणि याच्या शेतामध्ये काँग्रेस गवत कमरे लोक उगवतं, तिकडे याला बघता येत नाही, शेती करता येत नाही, हा कर्जबाजारी होतो, हे लक्षात घ्या. म्हणून मी नेहमी सांगतो, एखाद्याला जर एखाद्या माणसाचा काटा काढायचा असेल तर त्याला गावचं सरपंच करून टाका, तुमचं कामच झालं, आपोआप काटा निघाला. म्हणून राजकीय आरक्षण महत्वाचं नाही, शैक्षणिक आरक्षण आपल्याला गरजेचं आहे आणि त्याच बरोबर आपल्याला नोकऱ्यातलं आरक्षण गरजेचं आहे. म्हणून माझं परत एकदा सगळ्यांना जाहीर आव्हान आहे, आपण मनोजदादा जरांगेच्या पाठीमागे उभं राहा. मनोज जरांगे दादांचं थोड्याच वेळात तिथे आगमन होत आहे, त्यांच्यासाठी आपण सर्वांनी ज्या वेळेस मनोज दादा येतील त्यावेळेस प्रत्येकाने मोबाईलची टॉर्च जी असेल ती ऑन करायची आहे आणि आपली एकजूट दाखवायची आहे. प्रत्येक बाजूच्या आजूबाजूच्या बांधवांना माझी विनंती आहे की आपण सगळे कृपया काही वेळातच, काही क्षणातच मनोज दादांचं आगमन होणार आहे, आपण इकडे यावं, विचारमंचाकडे यावं, समोर यावं. सगळ्या बांधवांना जे उभे असतील त्यांनाही विनंती की आपण बसून घ्यावं, इकडे बरीचशी जागा आहे पाठीमागच्या बाजूने. आपण सगळ्यांनी माझं बोलणं ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि खरंच कन्नडच्या या ऐतिहासिक नगरीमध्ये इतक्या महाविराट, इतक्या चांगल्या कोणती त्याबद्दल सर्व संयोजकांचे मनापासून आभार मानतो. आणि आणि आपण एक घोषणा देऊया. मी म्हणेल एक मराठा, तुम्ही चुकूनही म्हणायचं नाही इथून पुढं लाख मराठा. काय म्हणायचं? कोट मराठा, कोट. आपण आंतरवालीला दाखवून दिलेलं आहे, गिनीज बुक मध्ये रेकॉर्ड मध्ये जावी अशी मोठी सभा आपण तिथे घेतलेली आहे आणि तिथे तुम्ही आम्ही सर्व बांधवांनी आपली एकजूट दाखवून दिलेली आहे. तर मी म्हणेल एक मराठा, आपण साथ द्यायची, प्रतिसाद द्यायची, कोट मराठा. एक एक मराठा. ते मनोज दादा लोक आवाज नाही गेला, ते तिकडेच बसलेले आहेत बरं का, येणार नाही इकडं.